शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे केरळ तामिळनाडूमध्ये थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात या ठिकाणीसुद्धा पावसाला अनुकूल परिस्थिती होते पूर्व भारतात असलेल्या पावसाचा परिणाम देखील या काही भागात जाणू लागला आहे त्यामुळे वातावरण आहे मेघगर्जनेसं पावसाचं वातावरण आपण जिथे मान्सून ट्रप ही पॅरल आहे त्या ठिकाणी आपल्याला साधारणपणे दिसतंय की पावसाचं वातावरण आहे दक्षिण भारतात पाऊस वातावरण तयार होत आहे परंतु अजून तेवढा जोर त्याच्यामध्ये निर्माण झालेला नाहीये ही थोडी रात्रीची स्थिती आहे त्यामुळे ही परिस्थिती असेल चार तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात फारसं पावसले वातावरण नाहीये आणि स्कायमेटने तरी सात तारखेपर्यंत हे वातावरण दाखवलेलं आहे सात तारखेला थोडा दक्षिणी भारतात पावसाचं प्रमाण वाढेल आणि त्यात महाराष्ट्रात देखील दक्षिणी भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे आठ तारखेला देखील महाराष्ट्राच्या मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण पावसाची शक्यता कायम दाखवलेली आहे स्कायमेटने नऊ तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज स्कायमेटचा कायम आहे दहा तारखेलाही स्कायमेटचा अंदाज महाराष्ट्रात दक्षिणी भागातून कायम आहे अकरा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे कोकणात पावसाची शक्यता आहे बारा तारखेला देखील स्कायमेटनुसार विदर्भ मराठवाड्याचा पूर्व भाग कोकणात पावसाचा अंदाज आहे तेरा तारखेला देखील विदर्भ मराठवाडा कोकण पावसाचा प्रभाव आहे चौदा तारखेला देखील कोकण मराठवाडा विदर्भ पावसाचं वातावरण आहे मराठवाडा विदर्भ कोकण पावसाचा जोर पंधरा तारखेला दाखवण्यात आलाय सोळा तारखेला देखील कोकण मराठवाडा विदर्भ पावसाची शक्यता कायम दाखवण्यात आली आहे सतरा तारखेपासून पावसाचा जोर महाराष्ट्रात कोकण मराठवाडा विदर्भ वाढण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे अंदाज अठरा तारखेपर्यंत पोहोचलाय बंगालच्या उपसागरात जो पावसाचा जोर वाढण्यासाठीची अनुकूल स्थिती निर्माण होते मध्य भारतावर आणि महाराष्ट्रात खास करून पावसाचा जोर कायम दाखवण्यात आला आहे सात तारखेला जीएफएस मॉडेल थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज दिला आहे आठ तारखेलाही हा अंदाज कायम ठेवण्यात आला आलाय तो वाढ होईल असं आहे नऊ तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण विदर्भ पाऊस असण्याची शक्यता व्यक्त केली आहे चं प्रमाण दहा तारखेला वाढण्याचाही अंदाज दिला आहे मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण संपूर्ण मराठवाडा संपूर्ण विदर्भ असं पाऊस दाखवलं दाखवले विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकणात पावसाचा जोर कायम आहे हलकस वातावरण बारा तारखेला कमी दाखवण्यात येत आहे परंतु पूर्व विदर्भाकडे जोर आहे कोकणात जोर आहे तेरा तारखेपासून मराठवाडा विदर्भ कोकण पावसाचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती दाखवण्यात आली आहे पाच तारखेला थोडं दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज येऊ लागला आहे कोल्हापूर सांगली रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पाऊस असू शकतो सहा तारखेलाही थोडं सोलापूर लातूर दक्षिणेला पाऊस असण्याची शक्यता आहे सात तारखेला थोडं लातूर नांदेड चंद्रपूर गडचिरोली या भागात पावसाचा अंदाज आहे आज पुन्हा एकदा सकारात्मक अंदाज होतोय अंदाजात सकारात्मक बदल आहेत विदर्भ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आठ तारखेला पुन्हा देण्यात आला आहे नऊ तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा विदर्भात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहेच दहा तारखेला या विभागातील पावसाचं प्रमाण अधिक वाढेल अकरा तारखेला मात्र मॉडेलने पावसाचा अंदाज कमी दिला आहे बारालाही पावसाचा अंदाज कमीच आहे तेरा तारखेलाही पाऊस नाही आहे केवळ कोकणात पाऊस आहे चौदा तारखेला पुन्हा वातावरण जुळू लागेल पंधरालाही पुन्हा वातावरण बनतंय कोकणात जोरदार पाऊस असणार आहे सोळालाही तसं वातावरण कमीच दाखवलं जातं आहे विशाखापट्टणमच्या दरम्यान एक नवीन सिस्टम बनण्याचा अंदाज सोळा तारखेला कायम आहे सतरा तारखेला या सिस्टमचा परिणाम मराठवाडा विदर्भात सुरू होईल कोकणात देखील सतरा आणि अठरा तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस आहेत सर्व दूर नद्यांना पूर आणि मुसळधार पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेपासून सुरू होईल अठराला इथे असणार आहे आणि कमीदाब हा पूर्णतः महाराष्ट्रावर येण्याचे संकेत आहेत त्यामुळं महाराष्ट्रातील पावसाची पाण्याची चिंता मिटेल परंतु अतिशय गॅपने येत असलेल्या पावसामुळे पिकं वाचवणं थोडं कठीण जाणार आहे आणि मी सांगितलेलं आहे खरिपाची पिकं वाचवा पाणी उपलब्ध असेल तर पाणी द्या आणि काढणीला आलेली पिकं घरात कशी येतील याच्यावर संपूर्ण सतर्क रहा चौदा तारखेपर्यंत पाऊस जरी झाला तरी तो केवळ दक्षिणी पट्ट्यातून आहे म्हणजे सांगली सोलापूर धाराशिव लातूर नांदेड चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बीड परभणी सातारा पूर्व कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग भागात हा पाऊस होण्याची शक्यता आहे चौदा तारखेपर्यंत इतरत्र पावसाचा जोर फार कमी असण्याची शक्यता आहे हा अंदाज जेव्हा अठरा तारखेपर्यंत पुढे सरकवतो तेव्हा मात्र महाराष्ट्रात विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात अतिवृष्टीचे संकेत येऊ लागले आहेत सोळा तारखेपासून वातावरणीय बदल बंगाल चौप अपेक्षित आहे आणि हा वातावरणीय बदल विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान असणं अपेक्षित आहे कारण हा बदल विजयवाडा जवळ झाला तरच महाराष्ट्रामध्ये पावसात जोर वाढणार आहे अन्यथा पुन्हा मध्य प्रदेशकडे जर सरकला तर मात्र महाराष्ट्रात आपण जर अशा कमी दाबांमधून हुकलो तर मात्र मोठी चिंताजनक परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यामुळे नेमकी याचा रूट महाराष्ट्रावर येणं अपेक्षित आहे आणि आत्तापर्यंत तरी तो महाराष्ट्रावर येण्याची संकेत आहेत आज महाराष्ट्रामध्ये सातारा सांगली कोल्हापूर अगदी जतपर्यंत पावसाळी वातावरणाची शक्यता आहे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या पूर्व भागामध्ये उद्या देखील सातारापासून तर जवळपास जतपर्यंत कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे लातूर भागात पावसाचा अंदाज आहे चंद्रपूर गडचिरोली नांदेड लातूरमध्ये पावसाचा अंदाज वाढतोय उद्या पाच तारखेला पुन्हा एकदा सोलापूरच्या काही भागात आणि सांगली पूर्व भागात सातारा पूर्व भागात उद्या पावसाचा जोर वाढतोय लातूरमध्येही उशिरा उद्या पावसाची संकेत आहेत नांदेड चंद्रपूर गडचिरोली लातूर बीड सोलापूर सांगली रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये पावसाचा संकेत सहा तारखेला आहे सात तारखेला सकाळी लातूर सोलापूरच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे नांदेड चंद्रपूरच्याही काही भागात वादळी पावसाचा अंदाज आहे हे वातावरण पहाटे सात तारखेला नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोलीमध्ये जोरदार पाऊस बरसणार आहे पुन्हा एकदा वातावरण सकारात्मक होत असल्याचा आनंद आपल्याला या ठिकाणी व्यक्त करावा लागेल लातूर सोलापूर सांगली कोल्हापूर भागात सातारा भागात पावसाचा अंदाज सात तारखेला वाढतो आहे नांदेड गड चंद्रपूरच्या काही भागात यवतमाळ वर्ध्याच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढणारे आठ तारखेला सकाळी कोल्हापूरमध्ये वाढणारे आठ तारखेला बीड जालना परभणी लातूर धाराशिव सोलापूर भागात पावसाचा अंदाज येऊ लागलाय अकोला अमरावती वाशिम हिंगोली नांदेड लातूर भागात पावसाचा अंदाज आहे सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे आठ तारखेला आठ तारखेला उशिरा बीड धाराशिव लातूरमध्ये सोलापूरमध्ये पावसाचा अंदाज आहे थोडा वासिम हिंगोलीमध्ये पावसाचा अंदाज आहे नऊ तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या बऱ्याच भागात बीड परभणी जालना वासिम हिंगोली बुलढाणा लातूर नांदेड सोलापूर कोल्हापूर या भागात पावसाचा अंदाज आहे सिंधुदुर्ग रत्नागिरीत पावसाचा अंदाज आहे बदललेला अंदाज पुन्हा जुळताना दिसतो आहे फार आनंदाची गोष्ट आहे सातारा सांगली सोलापूर लातूर धाराशिव बीड परभणी जालना नांदेड यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोली वाशिम हिंगोली नागपूर भंडारा गोंदिया अमरावती अकोला बुलढाणा खूप चांगलं पावसाळी वातावरण नऊ तारखेला दाखवायला पुन्हा सुरुवात झाली आहे खूप मोठं पावसाळी क्षेत्र दुसऱ्या आठवड्यात बीड सातारा पूर्व सोलापूर धाराशिव लातूर नांदेड सांगली पूर्व भागात दिसू लागलंय दहा तारखेला सकाळी पूर्व संपूर्ण विदर्भात पावसाचा जोर आहे फार समाधानाची गोष्ट आहे पुन्हा वातावरण बदलत आहे विदर्भ पूर्व मराठवाडा दक्षिण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसात जोर वाढणार आहे दहा तारखेला अकरा तारखेला कोकणात पावसाळी परिस्थिती वाढते पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती वाढते बाराला कोकणात पाऊस वाढेल इतरत्र पाऊस कमी आहे तेराला कोकणात पाऊस इतरत्र उघडीप चौदा तारखेपासून पहिलं वातावरण तयार होईल जवळपास लातूर सोलापूर सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग पुणे सातारा बीडपर्यंत पावसाचं वातावरण बनायला सुरुवात होईल पूर्व विदर्भातही पावसाची शक्यता वाढेल गोंदिया गडचिरोली बरोबरच कोकणात पावसाचा अंदाज आहे पंधरा तारखेला पहिलं वादळी क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार आहे ते विशाखापट्टणमच्या दयार दरम्यान तयार होणं मला अपेक्षित आहे तरच महाराष्ट्रात पाऊस वाढणार आहे या सिस्टमचा पहिला परिणाम विदर्भ मराठवाड्यात सतरा तारखेला सुरू होईल विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र सतरा तारखेला असणार आहे कोकणात पाऊस वाढेल अठरा तारखेला पहाटे देखील विदर्भ मराठवाड्यात मोठे पाऊस होतील अठरा तारखेला दिवसभर विदर्भ मराठवाड्यात मोठा पाऊस आपल्याला बघायला मिळेल त्याचा परिणाम थोडा पश्चिम उत्तर महाराष्ट्रात देखील होणार आहे उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र विदर्भ मराठवाड्यात जोरदार पाऊस कोकणातला पाऊस जरी थोडा कमी वाटला तरी या सिस्टमकडे वारी खेचले गेल्यामुळे मोठा पाऊस आपल्याला कोकणातही बघायला मिळेल त्यामुळे सतरा अठराला जे वातावरण बदलत आहे हेच आपल्यासाठी खरं ऑगस्टचं पावसाळी वातावरण आहे आणि यावर आपण संपूर्णपणे निर्भर आहोत हे वातावरण जर आपल्याला आलं नाही तर मात्र चिंता करण्यासारखी परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रात ऑगस्टमध्ये असणार आहे परंतु आपल्याला ठाम विश्वास आहे की ऑगस्टमध्येही उत्तरार्धात चांगली पाऊस मोठे पाऊस होतील नद्यांना पूर येतील आणि सप्टेंबरमध्ये तीच परिस्थिती असेल त्यामुळे आपल्याला जून जुलैपेक्षा ऑगस्ट सप्टेंबर हा महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे महिने असणार आहेत आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराज